श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक 16 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. गुरु आज्ञा पालनाशिवाय दुसरे कर्तव्यच उरले नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. गुरु आज्ञा पालनाशिवाय दुसरे कर्तव्यच उरले नाही. परमात्म्याकडे जाण्याचे अनेक मार्ग आहेत. आपल्या गुरूंनी जो राजमार्ग दाखविला त्यानेच जावे. मध्येच दुसरा मार्ग घेतला तर पल्ला कधीच गाठायचा नाही. एका वैद्याचे औषध सोडून दुसऱ्याचे घेतले तर पहिल्या वैद्याची जबाबदारी संपली. तरीही मी माझ्या माणसाला सोडित नाही, ही गोष्ट निराळी. ज्या दिवशी मी तुम्हाला अनुग्रह देऊन आपला म्हटले त्या दिवशीच सर्व प्रापंचिक आणि पारमार्थिक जबाबदारी गुरुवर सोपवून तुम्ही मोकळे झालात. गुरु आज्ञापालनाशिवाय तुम्हाला दुसरे कर्तव्यच उरले नाही. पण तुम्हाला असे वाटते कुठे? विष हे आमटीत घातले काय किंवा भाजीत घातले काय, दोन्ही त्याज्यच. त्याप्रमाणे अभिमान व्यवहारात असला काय किंवा पारमार्थिक साधनात असला काय, दोन्ही त्याज्यच. मी कोण हे आधी जाणले पाहिजे. परमात्मा कोण ते मग आपोआपच कळते. दोघांचेही स्वरूप एकच आहे, म्हणजे दोघेही एकच आहेत. परमात्मा निर्गुण आहे आणि तो जाणण्यासाठी आपणही निर्गुण साधना करायला पाहिजे. म्हणून आपण देहबुद्धी सोडली पाहिजे. कोणतीही गोष्ट आपण जाणतो म्हणजे आपल्याला त्या वस्तूशी तादाकार व्हावे लागते, त्याखेरीज जाणणेच होत नाही. म्हणून परमात्म्याला जाणण्यासाठी आपणही नको का परमात्मा स्वरूप व्हायला? यालाच साधू होऊन साधूस ओळखणे किंवा शिवो भूत्वा शिवम यजेत असे म्हणतात. आता कोणत्याही वस्तूचा आकार आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्याजवळ तत्सदृश्य असे संस्कार पाहिजेत. ते संस्कार त्या वस्तूच्या आघाताने प्रत्याघात रूपाने उद्भूत होतात, नंतर त्या वस्तूचे ज्ञान होते. म्हणून परमात्मा स्वरूपाला विरोधी असे सर्व संस्कार घालवून आपण आपले अंतःकरण पोषक संस्कारांनी युक्त केले पाहिजे.
जर आपण साधन करून निष्पाप होऊ शकलो तर आपल्याला जगात पाप दिसणे शक्य नाही. देवाच्या गुणाने आणि रूपाने त्याचे गुण आणि रूप मिळेल, पण त्याच्या नामाने तो जसा असेल तसा सर्वच्या सर्व मिळतो. म्हणून नाम हे साधन श्रेष्ठ आहे. आपण भगवंताच्या नामात राहिले पाहिजे, त्यातच जीवनातले सर्व सुख सामावले आहे. याहून दुसरे काय मिळवायचे? मी सुखाचा शोध केला आणि ते मला सापडले, म्हणून मी तुम्हाला त्याचा निश्चित मार्ग सांगेन आणि तो म्हणजे भगवंताचे अनुसंधान होय. मी अत्यंत समाधानी आहे असे तुम्हीही समाधानी व्हा. जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटीही सांगतो. तुम्ही कसेही असा, पण भगवंताच्या नामाला सोडू नका. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजेच भगवंताचे नाम पाहिजे. नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे. याहून दुसरे आणखी काय मिळवायचे? आपल्याकडून होईल तेवढे नाम घ्यावे, न होईल त्याचा राम कैवारी आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज आपल्याला इथे खूप सुंदर सांगतायत. महाराज म्हणतात की परमार्थाकडे जाण्याचे अनेक मार्ग आहेत, पण त्यापैकी जो आपल्या गुरुंनी सांगितलेला मार्ग आहे आपण तोच अवलंब केला पाहिजे. कारण काय आहे ना की त्याखेरीज आपण दुसरं काही करायला गेलो तर आपली निश्चितपणे तारंबळ उडेल. आणि म्हणूनच आपल्या गुरूंनी आपल्याला जे साधन करायला सांगितलंय तेच आपण करणं आवश्यक आहे. गुरु आज्ञा पालन हेच आपलं श्रेष्ठतम कर्तव्य असलं पाहिजे. पण आपल्याकडून काय होतं की आपला अभिमान आपल्या आड येत राहतो, आपली विषयांची जी आसक्ती आहे ती आपल्या आड येत राहते आणि त्याचमुळे आपल्याकडून हे गुरु आज्ञा पालन होत नाही. आणि त्यासाठी आपण आपल्या वृत्तीत खरं तर बदल करणं आवश्यक आहे. आपला जो अभिमान आहे, मग तो प्रपंचातला असेल किंवा परमार्थातला असेल, तर तो सोडणं आवश्यक आहे. आणि गुरुला आपलं सर्वस्व अर्पण करून त्यांनी आपल्याला जे साधन दिलेलं आहे, अर्थातच नामस्मरणाचं, ते करणं आवश्यक आहे. महाराज म्हणतात की परमेश्वराच्या रूपाने आणि गुणाने तो आपल्याला साध्य होईल, पण त्याचं जर नाम आपण घेत राहिलं तर मात्र परमेश्वर जसा आहे तसा तो आपल्याला प्राप्त होऊ शकतो. आणि म्हणूनच सर्व साधनात नामस्मरण हे अत्यंत श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. आणि अशा या नामस्मरणानेच आपल्याला आपल्या आयुष्यातल्या परमोच्च सुखाची प्राप्ती होऊ शकते. आपलं भगवंताशी असलेलं अनुसंधान आपण साधू शकतो आणि म्हणूनच आपल्या अगदी शेवटच्या श्वासापर्यंत आपण हे नाम घेणं आणि आपल्या आयुष्यातला जो परमोच्च आनंद आहे, अर्थातच भगवत प्राप्तीचा, तो मिळवणं हेच खरं तर आपल्या जीवनाचं साध्य आहे. आणि असं हे साधन, नामस्मरणाचं साधन आपल्याकडून आपल्या गुरुच्या कृपेने अगदी छान कर्तव्य बुद्धीने केलं जावं, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.